अप्पर वैतरणा कडवा देवलिंक या महत्वाकांक्षी नदीजोड प्रकल्पासाठी खासदार हेमंत गोडसे यांच्याकडून सुरू असलेल्या प्रकल्पाचा अंतिम अहवाल तयार झाला असून नॅशनल वॉटर डेव्हलपमेंट ऑथॉरिटीने हा अहवाल नुकताच राज्य सरकारकडे सादर केला आहे. प्रकल्पाची एकूण किंमत सुमारे साडेसात हजार कोटी इतकी आहे. या प्रकल्पामुळे सिन्नर तालुक्यातील पिण्याच्या पाण्याचा, सिंचनाच्या पाण्याचा तसेच भविष्यात दिल्ली मुंबई इंडस्ट्रीयल कॉरिडॉरसाठी लागणाऱ्या पाण्याचा प्रश्न कायमचा निकाली निघणार असल्याची माहिती खासदार हेमंत गोडसे यांनी पत्रकार परिषदेतून दिली.
वैतरणा कडवा देवलिंक या नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून जवळजवळ एकशे पंच्याऐंशी एम सी एम पाणी हे आपल्या गोदावरी खोऱ्यामध्ये उपलब्ध होणार आहे. यासाठी अप्पर वैतरणाच्या खाली चार धरणे बांधून ते पाणी अप्पर वैतरणामध्ये टाकल्या जाईल. त्यातून ते ग्रॅव्हिटीने कडवे धरणामध्ये येईल आणि त्यानंतर बोरखिंड येथे जो काय एम आय टँक आहे त्याला स्ट्रेंथनिंग करून ते पाणी देवनदीमध्ये बोगद्याद्वारे त्या ठिकाणी टाकल्या जाणार आहे. यामध्ये जवळजवळ एकशे पंच्याऐंशी एम सी एम पाण्यामध्ये जवळजवळ दीडशे एम सी एम पाणी हे नाशिक जिल्ह्याच्या साठी वापरात येणार आहे. उर्वरित काही पालघरसाठी त्या ठिकाणी वापरात येणार आहे. आपल्या सिन्नर तालुका हा एक दुष्काळी तालुका म्हणून संबोधला जातो आणि यासाठी जवळजवळ वीस चोवीस एम सी एम पाणी हे पिण्यासाठी वापरलं जाणार आहे. त्यानंतर जवळजवळ एक्क्याऐंशी एकसष्ट पॉईंट बावन्न एम सी एम पाणी या माध्यमातून जवळजवळ तेरा हजार आठशे हेक्टर म्हणजे जवळजवळ पस्तीस हजार एकर जमीन ही सिंचनाखाली येणार आहे. तसंच दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर जे काही औद्योगिक विकासाच्या दृष्टीने जे काही पाणी या ठिकाणी लागणार आहे ते जवळजवळ तेवीस पॉईंट पंच्याहत्तर T M M C M पाणी हे दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉरसाठी वापरात येणार आहे. मला असं वाटतं का यापूर्वी याचा पूर्व शक्यता अहवाल हा व्यवहार्य ठरला गेला होता आणि खऱ्या अर्थानं त्याची आज मुहूर्तमेढ या ठिकाणी रोवलं गेलेली आहे, कारण याचा सविस्तर अहवाल हा अंतिम अहवाल राज्य शासनाकडं या ठिकाणी दिला गेलेला आहे. निश्चित यापुढे जी काही राज्यस्तरीय तांत्रिक सल्लागार समिती आहे त्यांची जी मान्यता मला असं वाटतं का लवकरच या ठिकाणी मिळेल आणि याले याची प्रशासकीय मान्यता या वर्षाअखेर डिसेंबरपर्यंत मिळणं अपेक्षित आहे. आज या प्रकल्पामुळं नाशिक सिन्नरचा म्हणजे गोदावरी खोऱ्याचं तुटीचं म्हणजे जो काही तुटीचं गोदावरी खोरा म्हणून स ओळखलं जातं त्यामध्ये हे पाणी या ठिकाणी येणार आहे. त्याचबरोबर सिन्नर जो दुष्काळी तालुका म्हणून संबोधला जातो त्याचा देखील सिंचनाच्या माध्यमातून सुजलाम सुफलाम या ठिकाणी होणार आहे. आणि त्याचबरोबर उद्योगासाठी जे काही दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉरसाठी जे पाणी ला लागणार आहे त्याची उपलब्धता या ठिकाणी मिळणार आहे. आणि म्हणून या संपूर्ण सिन्नर तालुक्याचा कायापालट या प्रकल्पामुळं निश्चित होईल असा आपल्याला विश्वास आहे.
अथक परिश्रमानंतर सिन्नरच्या नदीजोड प्रकल्पाचा जो अहवाल आहे तो आता एन डब्ल्यू डी या केंद्रीय संस्थेने राज्य शासनाला सादर केलेला आहे. त्याच्यामध्ये जे वैतरणा खोऱ्यातील जे पाणी आहे समुद्राला वाहून जाणारं ते चार धरणं बांधून जवळजवळ साडेसात टी एम सी पाणी हे वैतरणा धरणात आणण्यात येणार आहे. आणि त्याच्या तिथून पुढं थेट पाईपलाईनने ते कडवा धरणात आणि कडवा धरणातून पुढे देवनईच्या उगमात अशा पद्धतीने ही संपूर्ण जी योजना आहे त्याचा अहवाल जो आहे तो राज्य शासनाला आता सादर झालेला आहे. आणि त्याच्या त्या माध्यमातून संपूर्ण सिन्नर तालुक्याचा दुष्काळ दूर करणारी ही योजना असून आता त्या योजनेचं लवकरच राज्यस्तरीय तांत्रिक समितीची मान्यता घेऊन राज्य शासनाची प्रशासकीय मान्यता घेऊन सदर प्रकल्प हा त्याच्यामध्ये राष्ट्रीय करण्याच्या दृष्टिकोनातून माननीय गोडसे साहेब याच्यामध्ये सातत्याने पाठपुरावा करत आहे.